टक्के आपण आमदारकीचा गुलाल लावून तुमच्या वर्षी इथे दुरुस्ती एवढीच आहे मी एकटा नाही कालवार विधानसभेचा प्रत्येक व्यक्ती गुलाल लावून तुमच्या वर्षी थे ना आणि पहिला संभाजीराव संभाजीराव तो गुलाल पडला ना तो पहिला अधिकार राधा नदीच्या कागल विधानसभा कागल घडिंगच्या प्रत्येक घटकाची आमदारकी आहे आणि पुढच्या वर्षी जेव्हा आपण गुला लावून ना फक्त आमदारकीचा गुला लावणं हे महत्वाचं नाहीये त्याच्यात काही भाग आहे कशासाठी कारण आपल्याला येत्या काळामध्ये काय धोरण लागू करायची आहेत आपलं एक प्रण आपण केलं पाहिजे की मगाशी जे मी शिक्षण क्षेत्राचं बोललो क्रीडा क्षेत्राचं बोललो आरोग्य क्षेत्राचं बोललो पाण्याच्या नियोजनाच्या क्षेत्राचं सा बोललो सामाजिक न्याय क्षेत्राचं सा बोललो या प्रत्येक क्षेत्राची अंमलबजावणी विधानसभेमध्ये करून निना लावूनच पुढच्या वर्षी आपण इथं आलं पाहिजे <स्थ> आणि त्यासाठी एक आपण ठरवलं पाहिजे आपण ठरवलं ठरवलं आता आपल्याला एक पाहिजे की पुढच्या वर्षी गुलाल लावून आपण जेव्हा येऊ ना ते आपण सगळ्यांनी प्रण केला पाहिजे करायचं का प्रण करायचं का की पुढच्या वर्षी आल्यानंतर राशी छत्रपती शाहू महाराजांचं महाराजांचं आणि स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाडगे साहेबांचं घडवून अस्तित्व निर्माण करून गुल्ला जाऊन पुढच्या वर्षी इथं यायचं शाहू महाराजांचं कागल निर्माण करायचं का शाहू महाराजांचं कागल निर्माण करायचं का फिराजीराव महाराजांचं कागल निर्माण करायचं का वर्गीय राजे विक्रमसिंह धाडगे साहेबांचा कागल निर्माण करायचं का सगळ्यांनी एक मुखाने हात वरती करून सांगा शाहू महाराजांचं कागल निर्माण करायचं का एक ठेवा शेवटच बोलतो हा गुलाल आपल्या सगळ्यांचा त्यागाचा आहे हा गुलाल शाहू महाराजांच्या विचाराचा आहे हा गुलाल जन घराण्याचा आहे आणि हा हाल तुमच्या आमच्या विजयाचा आहे तर मी आज घोषित करतो मुला छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज राष्ट्रीय छत्रपती शाहू महाराजी भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा